Namaste Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राज्यस्तरीय काम बंद आंदोलन सुरू आहे. सध्या महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना यांच्या वतीने राज्यातील सर्व ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी कालपासून संपूर्ण राज्यभरात काम बंद आंदोलन सुरू केले आहे. फलटण पंचायत समिती समोरही फलटण तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी काम बंद आंदोलन केले आहे. त्या ठिकाणी आपण आलो आहोत. नेमकं काय मागण्या आहेत आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडूनच.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना रजिस्टर क्रमांक 5825 संपूर्ण राज्यभर संघटना कार्यरत असते. महाराष्ट्रातील तमाम ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या संघटनेसाठी संघटना ही या ठिकाणी कर्मचाऱ्यांसाठी अहोरात्र धडपडत असते आणि या राज्याचे राज्याध्यक्ष सन्माननीय विलासजी कुमारवार आणि कार्याध्यक्ष श्री जनार्दनजी मुळे यांच्या आदेशान्वये, यांच्या निदर्शनाने आज या ठिकाणी संपूर्ण राज्यभर 1 तारीख आणि 2 तारीख या 2 दिवसीय राज्यभर आंदोलन पुकारण्यात आलेले आहे. आणि त्याच अनुषंगानं फलटण तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यामधील सर्व तालुक्यामध्ये या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. त्याच पद्धतीचं आंदोलनही आपल्या फलटण तालुक्यामध्ये पंचायत समोर, या पंचायत समितीसमोर गेली 2 दिवस आपण या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा प्रमुख भाग म्हणजे या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या, या प्रलंबित मागण्या गेले 52 वर्षापासून प्रलंबित आहेत. महाराष्ट्र राज्याच्या तमाम कर्मचारी हा नगर परिषदेप्रमाणे किंवा जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्याप्रमाणे या ठिकाणी काम करत असतो, सेवा देत असतो. जिल्हा परिषदेच्या जे कर्मचारी काम करतात तेच कर्मचारी या ठिकाणी जिल्हा ग्रामपंचायतचे कर्मचारी काम करत असतात, ती सेवा करतात. परंतु हा दुजाभाव शासनाने आमच्याकडे दिलेला आहे. आम्हाला या ठिकाणी वेतन श्रेणी प्रमुख मिळावी या प्रमुख मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. राज्यभर या ठिकाणी संपूर्ण आंदोलन होत आहे आणि आम्हाला न्याय मिळावा, शासनाने न्याय द्यावा. एवढा दुजाभाव का? शासकीय कर्मचाऱ्यांना जे जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना जे वेतन मिळतं तेच वेतन आम्हालाही मिळावं ही आमची मागणी गेल्या 52 वर्षापासून आहे. धन्यवाद.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
नमस्ते. ग्राम.